नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. तर नोंदणी व मुद्रांक विभागमधील शिपाई पदासाठी जी जाहिरात आली होती त्याचा आपण जर सिलेबस पाहिला तर मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता असा आपला सिलेबस आहे. त्यापैकी सामान्य ज्ञानमधील जी के आपल्याला माहीतच आहे की I B P S जेव्हा पेपर घेते तेव्हा विभागावरती प्रश्न असतात. म्हणजे यापूर्वी जिल्हा परिषदची परीक्षा I B P एसने घेतली होती तर त्यामध्येही जिल्ह्यासंदर्भात प्रश्न होते. आदिवासी विभागाची परीक्षा घेतली होती तर आदिवासी विभागावर सुद्धा तीन, चार, पाच, सहा प्रश्नांपर्यंत प्रश्न विचारलेले आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे आता ही जी शिपाई पदाची भरती होणार आहे यामध्ये सुद्धा आपल्याला चार, पाच किंवा सहा प्रश्न हे दिसू शकतात. आता जर आपण ॲव्हरेजली पाच प्रश्न पकडले तरी सुद्धा दहा मार्कांसाठी स्पेशल जी के विचारलं जाऊ शकतं विभागाशी संबंधित. आता काही जण विचारताय की नेमकं विभागाशी संबंधित आम्ही काय माहिती वाचावी, तर त्याचेच टॉपिक आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुमचे प्रश्न असे असतील की हॉल तिकीट कधी येईल, परीक्षा कधी होणार आहे, जे आलं वेळापत्रक ते खरं आहे का? तर पहा मित्रांनो, प्रेस नोट यापूर्वी आली होती, एक तारखेपासून तुमचे पेपर जे आहेत ते त्यांनी टाइमटेबल डिक्लेअर केलेलं आहे. पण नेमकं काही जण त्या नोटीसवर डाऊट घेत आहे, कारण की सात दिवसापूर्वी हॉल तिकीट येतील अशी माहिती जाहिरातीमध्ये दिली होती. आता सात दिवस परीक्षेला बाकी राहिलेले, इव्हन कालच तुमचं हॉल तिकीट यायला हवं होतं, पण अजून मात्र त्या संदर्भात कुठलीही अपडेट नाही जोपर्यंत मी व्हिडिओ तयार करत आहे तोपर्यंत. म्हणून आता काही जणांना डाऊट येत आहे. तर विषय असा आहे की तुम्ही हॉल तिकीट परीक्षा हॉल तिकीट आल्यावर हे एक्झॅक्ट कडूनच जाईल, कारण की एका विद्यार्थ्याचं नव्हे तर संपूर्ण विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट येतील. तुम्ही फॉर्म भरलेला आहे याचा अर्थ तुमची परीक्षा शंभर टक्के होणार आहे. नेमकं ती कधी होईल, या आठवड्यात होते, येणाऱ्या आठवड्यात होते की पुढच्या महिन्यात होते की त्याच्या महिन्या पुढच्या महिन्यात होते, आता ते डिपेंड आहे. पण तुमचा अभ्यास जो आहे तो तुम्ही सतत सुरू ठेवणं गरजेचं आहे, ना की या इतर गोष्टींकडे लक्ष देणं, कारण की त्यामुळे तुमच्या अभ्यासामध्ये डिस्ट्रॅक्शन होऊ शकतं आणि तुम्ही रिझल्टपासून दूर जाऊ शकता. म्हणून तुमचा फोकस हा पूर्ण अभ्यासावर असला पाहिजे. आता आपण काय बघतोय, टॉपिक कोणते जे विभागाशी संबंधित आहेत ते. इथे पहा, सरळ सरळ एकाच पेजमध्ये याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. पण नेमकं सर्व वाचायचं का, तर नाही, सर्व आपल्याला वाचायचं नाही, कारण की दहा मार्कांसाठी म्हणजे पाच प्रश्न जर आपण ॲव्हरेजली पकडले तर दोनशे पैकी फक्त दहा मार्काचं वेटेज यासाठी आहे. मग आपण तरी का बघतोय, कारण की मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये जवळजवळ विद्यार्थी स्कोअर करतात, म्हणजे तो कॉमन स्कोअर आपल्याला विद्यार्थ्यांचा दिसतो. इंग्लिश जर काही प्रमाणात सोडलं तर मराठी आणि मॅथ रिझनिंगमध्ये जवळपास मुलं मार्क घेतात. त्यानंतर लागतो इंग्लिशचा नंबर आणि जो रिझल्टवर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे जी केचा. आता जी के कसं असतं, जी के प्रत्येक विषयाचे काही काही प्रश्न विचारले जातात. शक्यतो आता जर मागील ॲनालिसिस केला आपण टी सी एस असो की I B P S असो तर पॉलिटीवर दोन ते तीन प्रश्न आपल्याला विचारलेले दिसतात. पॉलिटीवर शक्यतोवर जास्तीत जास्त मॅक्झिमम तीन प्रश्न आलेले आहेत, कारण की पॉलिटीमध्ये एक पंचायत राजवर प्रश्न असतो त्यांचा, त्यानंतर एखादा प्रश्न घटना दुरुस्तीवर असतो आणि एखादा प्रश्न मार्गदर्शक तत्वे म्हणा किंवा मूलभूत हक्क म्हणा किंवा राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालय याच्या संदर्भात आपल्याला प्रश्न दिसतात. म्हणून जवळजवळ पॉलिटी हा विषय जर पाहिला तर तीन प्रश्न यावर हमखास आलेले आपल्याला दिसतात गेल्या काही परीक्षेमध्ये. दुसरं महत्त्वाचं जी केमध्ये काय, करंट अफेअर. करंट अफेअरवर सुद्धा चार, पाच, सहा प्रश्नांपर्यंत जी आहे लेंथ गेलेली आपल्याला दिसते. I B P S पूर्वी तीन महिन्याचाच करंट अफेअर विचारलं होतं, म्हणजे लेटेस्टवालं. पण आता काय केलं, I B P एसने मागील जी आदिवासी विभागाची लेटेस्ट परीक्षा घेतली होती, कारण की सर्वात शेवटी आदिवासी विभागाची परीक्षा I B P एसने घेतलेली आहे महाराष्ट्रातील, तर ती आपल्याकडे एक त्याला आपण समोर ठेवून अंदाज बांधू शकतो. तर आय बी याचा आदिवासी विभागाचा जर पेपर आपण पाहिला, त्याच्या शिफ्ट जर ॲनालिसिस केला तर असं लक्षात आलं की एक एक वर्षापर्यंत सुद्धा I B P एसने करंट अफेअर विचारलं. त्यामुळे काय झालं, अगोदर तीन चार महिन्याचं करंट अफेअर करून भागत होतं, पण आता मात्र एका एका वर्षाचं करंट अफेअर तुम्हाला करावं लागतं आणि तीन आणि चार मार्कांसाठी करंट अफेअर तुम्ही एका वर्षाचं जरी केलं तरी नेमकं कोणते प्रश्न येतील हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून प्रश्न किती येत आहे, तीन ते चार. मग ते करंट अफेअर असो, त्यानंतर पॉलिटी असो, जिओग्राफीवर दोन ते तीन प्रश्न आपल्याला दिसतात. इकॉनॉमिक्सचे काही इंडेक्स विचारले जातात, इकॉनॉमिक्सशी रिलेटेड काही आकडेवारीसुद्धा विचारल्या जाते, म्हणून तिथे इकॉनॉमिक्सचे आपल्याला दोन ते तीन प्रश्न, सायन्सचे दोन ते तीन प्रश्न, अशा पद्धतीने तुमचा जी के जो आहे तो कंप्लीट केला जातो. मात्र आता काय झालेलं आहे, जर special I B P S paper घेत असेल तर विभाग स्पेशल देखील प्रश्न येतात. आता इथे दहा प्रश्न जर त्यांनी विचारले तर तुम्ही एक अंदाज बांधू शकता की एखादा जो विषय आहे पॉलिटीमध्ये जर तुमचा व्यवस्थित हात असेल तर तुम्ही दोन तीन मार्क घेऊ शकता. भूगोल जो आहे तोही तुम्ही वाचलेला आहे, त्याला तुम्ही एकदा रिव्हिजन देऊ शकता. पण हा जो विभाग स्पेशल आहे इथेही सुद्धा स्कोर करण्याची संधी आपल्याकडे दिसते. याची माहिती जर तुम्ही थोडक्यात घेतली तर चान्सेस आहे की यावरचे प्रश्न तुम्हाला येतील आणि एकदा जरी तुम्ही ते वाचन केलं तरी टिक त्या ठिकाणी करून जाल. आता पहा कोणकोणते टॉपिक आपल्याला वाचायचे आहे. तर नोंदणी व मुद्रांक विभाग स्पेशलमध्ये पहा इतिहास हा जो विभाग आहे त्याची स्थापना कधी झाली, सुरुवातीला इंग्रजांच्या काळात म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने कधी स्थापन केलं, वर्ष वगैरे, तर ते आणि त्याचे ऑफिसेस हे तुम्ही वाचून घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात आपल्याला त्याचा इतिहास पाहायचा आहे विभागाचा, की कुठून सुरुवात झाली आणि सद्यस्थिती काय, सद्यस्थितीपर्यंत त्यामध्ये झालेले बदल, कार्यालयांमध्ये झालेली वाढ आणि त्याची स्थापना कशी झाली, ते दोन विभाग वेगवेगळे होते ते एकत्रित कसे करण्यात आले, कोणत्या विभागाच्या अंतर्गत याची स्थापना करण्यात आली, तर हे तुम्ही सर्व इतिहासामध्ये याच्या बाबत वाचू शकता. थोडक्यात थोडक्यात जे काही पॉईंट्स आहेत ते तुम्ही एकदा वाचून घ्या. दुसरं म्हणजे असं की रचना, विभागाची रचना कशी आहे, म्हणजे खालपासून तर वरपासून तर खालच्या पातळीपर्यंत कोणकोणते अधिकारी असतात, कोणाकोणाला कोणकोणते अधिकार आहेत, तर विभागाची रचना तुम्ही अशा पद्धतीने वाचून घेऊ शकता. तिसरं म्हणजे काय की कार्यालय, नेमकं कार्यालयांची संख्या किती, जिल्हा स्तरावर कार्यालय आहे का, तालुका स्तरावर कार्यालय आहे का, विभाग स्तरावर एकूण कार्यालय किती आहेत आणि ओव्हरऑल महाराष्ट्रात कार्यालय किती आहेत, तर हे तुम्ही वाचून घेऊन जाऊ शकता. याची आकडेवारी सुद्धा परीक्षेमध्ये तुम्हाला येऊ शकते. कोणकोणते प्रश्न येऊ शकतात त्या संदर्भात आपण चर्चा करतोय. त्यानंतर पहा उपक्रम. आता काय, या विभागाने मागील गेल्या दोन तीन वर्षात किंवा काही वर्षात जर विशेष उपक्रम चालवले असतील तर त्या संदर्भातही तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकतो. नंतर जर पाहिलं आपण इतर माहिती, इतर माहिती म्हणजे काय, जसं की फी. आता एखादी नोंदणी करायची असेल तर त्यासाठी किती फी आकारल्या जाते, विवाह नोंदणी करायची असेल तर त्यासाठी किती फी आकारल्या जाते. नंतर सामान्य प्रक्रिया, जी काही त्यांची प्रक्रिया असतात की किती दिवसात आपल्याला प्रमाणपत्र मिळतं, किती दिवसानंतर आपण अपील वगैरे करू शकतो, अशा पद्धतीचे प्रश्न इथे आपल्याला विचारले जाऊ शकतात. सामान्य प्रक्रिया जी असते त्यावर सुद्धा प्रश्न येतात. नंतर फीवर प्रश्न येतात. नंतर ॲप आणि वेबसाईट महत्त्वाचं आहे. जर एखादी वेबसाईट असेल, हेल्पलाईन नंबर असेल, हेल्पलाईन नंबर, वेबसाईट आणि ॲप यावर बहुतांश प्रश्न विचारले जातात, कारण की ती लेटेस्ट माहिती असते आणि जवळपास सर्वांना ती माहिती व्हावं या दृष्टिकोनातून ते प्रश्न टाकले जातात. नंतर पहा आणखी जर आपण माहिती पाहिली तर अधिनियम आहेत. आता नेमकं सर्व अधिनियम वाचायचे का? पूर्ण अधिनियम जर तुम्ही वाचत बसले तर यात तुमचा बराच वेळ हा जाऊ शकतो. त्यापेक्षा तुम्ही मराठी आणि इंग्रजीवर जर फोकस केला तर तिथे तुमचा स्कोर हमखास येणार आहे. म्हणून इथे फक्त तुम्ही थोडक्यात थोडक्यात माहिती घ्या. अधिनियम जो आहे तो नोंदणी अधिनियम, तो तुम्हाला थोडाफार वाचायचा, त्यामधले काही इम्पॉर्टंट कलमे आहेत फक्त तेवढेच वाचायचे आहेत. नंतर जो आहे तो भारतीय मुद्रांक अधिनियम कधी अस्तित्वात आला, त्यामधील काही इम्पॉर्टंट कलमे. नंतर जो आहे महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम, हा तुम्ही थोडक्यात वाचून घेऊ शकता, याचे इयर. नंतर काय याच्या सुधारणा, सुधारणा दोनदा केलेल्या आहेत, त्या दोन वर्ष जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी चालेल. नंतर पहा विशेष विवाह अधिनियम, याचं तुम्ही वर्ष जे आहे ते लक्षात ठेवू शकता. आणि खालील जे आहे तीन हे तुम्ही वाचले किंवा ओव्हरलुक केले तरी चालतील, मात्र वरचे जे आहेत वरचे महत्त्वाचे आहे विशेष विवाह अधिनियमपर्यंत, इथपर्यंत तुम्ही एकदा वाचून घ्या. पण बहुतांश कायदे जे इंग्रजीमध्ये आहेत तिथे तुम्ही थोडंफार त्यांचे जे पॉईंट्स आहेत, इयर जे आहेत इयर ते तरी ॲटलिस्ट करून जा, म्हणजे तुमचा एखादा मार्क हा होऊ शकतो. तर पहा मित्रांनो, इथे ज्या ज्या टॉपिकवर प्रश्न येण्याची शक्यता आहे ते मी तुम्हाला एकदाची दिले, कारण की बऱ्याच आपल्याला कमेंट्स येत होतात की विभाग स्पेशल विभाग स्पेशल आम्ही काय करावं. तर संपूर्ण कायदा करण्याची गरज नाही, एक एक कायदा जर तुम्ही करत बसले तर चाळीस पन्नास मार्काचा पानांचा तो अधिनियम आहे आणि त्यामध्येही इतकी माहिती आहे. त्यापेक्षा तुम्ही एक विषय धरला जसं की मराठी, इंग्रजी किंवा गणित बुद्धिमत्ता, याला जरी तुम्ही रिव्हिजन दिली, कारण की बुद्धिमत्तामध्ये सुद्धा आता पझल येत आहे आणि पाच पाच मार्कांच्या पझल होत्या लास्ट एक्झाममध्ये, म्हणून तुम्ही त्या पझलवर फोकस करा, कारण की तिथे तुमचे पाच मार्क्स कव्हर होतात सरळ सरळ. इथे मात्र जर तुम्ही वाचत असाल तर जास्त माहिती न वाचता थोडक्यात माहिती जी इम्पॉर्टंट आहे आणि जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे तेवढीच तुम्ही करा, म्हणजे आपल्याला जास्तही करायचं नाही आणि याला सोडूनही चालणार नाही, कारण की इथे दहा मार्क आहेत. दहा मार्क जर एखाद्या विद्यार्थ्याने कधी सोपे प्रश्न इथे विचारले गेले आणि ते जर एका टिकमध्ये तुमच्याने सॉल्व्ह होत असतील तर तुमच्याही हातचे मार्क राहू शकतात. तर पहा मित्रांनो, इथे आपण तुम्ही काय काय केलं पाहिजे याची संपूर्ण माहिती बघितली. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, तुम्हाला वाटत असेल की यावर स्पेशल नोट्स किंवा एखादे प्रश्न बनवा, आपण यापूर्वी आपण प्रश्न तयार केले होते, आरोग्य सेवकवर सुद्धा केले होते पाचशे प्रश्न I am P, त्यापैकी बरेच प्रश्न पेपरला सुद्धा आले होते, ज्याचा तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे तो तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर गेली आदिवासी विभागाची परीक्षा होती, त्यामध्येही आपण फक्त शंभर प्रश्न तयार केलेले होते, त्यामधलेही बरेच प्रश्न हे परीक्षेला आले होते. आता इथे जर तुमची डिमांड असेल तर आपण तशी प्रश्नपत्रिका तयार करू आणि या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जास्त आता इकडे तिकडे लक्ष न देता सरळ तुम्ही परीक्षेवर फोकस करा, कारण की आगामी काळात तुमची परीक्षा होणारच आहे.